नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, घर म्हटलं की घरामध्ये भांडणे होतच असतात. घरामध्ये भांडणं होणं हे जर तुमच्या घरामध्ये देखील सुरू असेल तर यामागे वेगवेगळी कारणं असतात. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे घरामध्ये काही समस्या येतात. आपण कितीही काम केलं तर एकही रुपया आपल्या मागे शिल्लक राहत नाही. हजारो वाटांनी आपले पैसे निघून जातात. यासारख्या अनेक समस्या जर आपल्याला जाणवत असतील, परंतु यापासून वाचण्यासाठी तुम्ही काही छोटे छोटे उपाय आहेत, हे जर केले तर तुम्हाला यापासून नक्की समस्यांपासून सुटकारा मिळेल. या समस्या तुम्हाला कधीही उद्भवणार नाही. घरामध्ये असलेल्या आपल्या परिवारातील सदस्यापैकी एखाद्या सदस्याला शारीरिक समस्या जर उद्भवत असेल, असे जर तुमच्या घरात होत असेल तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर यासाठी एक छोटासा उपाय आहे, तो देखील तुम्ही करू शकता. हा सोपा उपाय आहे, परंतु खूप प्रभावशाली आहे. तुम्ही घरामध्ये एक चौरस ठेवायचा आहे, यावर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून माता लक्ष्मीला नमन करायचं आहे. घरामध्ये असलेलं किंवा घराबाहेर असलेला जो कुत्रा आहे किंवा जे मांजरं आहेत यांना दूध पाजायचं आहे. असं केल्यामुळं तुमची आर्थिक स्थिती फार सुधारते. जर तुम्ही खूप मेहनत करत असाल परंतु तरी देखील हवे तसे फळ जर तुम्हाला मिळत नसेल तर यासाठी देखील एक छोटासा उपाय आहे. यासाठी तुम्हाला दोन मातीचे भांडे घ्यायचे आहेत. एकामध्ये हिरवे मूग आणि दुसऱ्यामध्ये मीठ भरायचं आहे. घराच्या कोणत्याही स्थानावर तुम्हाला हे ठेवायचं आहे. असं केलं तर तुम्हाला नक्कीच धनप्राप्ती होईल आणि ज्या तुमच्या धनाच्या समस्या आहेत या मार्गी लागतील. धनप्राप्तीसाठी तुम्ही आणखी एक सोपा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि याचं मिश्रण बनवायचं आहे. हे मिश्रण बनवून या गव्हाचं पीठ आणि गुळाच्या तुम्हाला रोट्या बनवायच्या आहेत. या रोट्या आपल्या घरी असलेल्या किंवा घरापासून बाहेर असलेल्या गाईला खाऊ घालायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सुरू असलेले दारिद्र्य नाहीसं होतं. घरामध्ये वाद होत असतील तर त्यापासून देखील आपल्याला सुटका मिळते. त्यामुळे तुम्ही देखील एखाद्या गाईला गूळ आणि कणिक यापासून जी एखादी रोटी बनवलेली आहे या रोट्या तुम्ही गाईला चारू शकता. त्या गाईला तिच्या अंगावरून हात फिरवत तिच्यासमोर नमन करून तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा तिच्यासमोर बोलून दाखवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.